धुळे तालुक्यातील मोराणे शेत शिवारात सापडले अतिविषारी जातीचे घोणस आणि अजगर. राज्यात थंडीचे आगमन होताच सर्पदर्शनाच्या घटनांमध्ये वाढ होताना दिसून आली. धुळे तालुक्यातील मोराणे शिवारात घोणस आणि अजगर जातीचे दोन भले मोठे विषारी सर्प एक दिवसाआड आढळून आले. स्थानिक सर्पमित्र दुर्गेश जाधव, वेदांत बहाळकर, हर्षल फुलपगारे, विशाल कोळी, ओम शिरसाट, चेतन पाटील, दुर्गेश वाघ या सर्पमित्रांनी मोठ्या शिताफीने दोन्ही सापांना सुरक्षित पकडले आणि वन अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली अधिवासात सोडले. आपण बघत आहात आपले चॅनल झेड एम अर्थात झूम मराठी.
नमस्कार मित्रांनो, मी सर्पमित्र दुर्गेश जाधव, तसेच आपली टीम स्नेक रेस्क्यू टीम मोराणे. आम्ही काल दोन सापांना रेस्क्यू केलं आहे, ज्यात एक रसल वायपर म्हणून खूप विषारी साप आहे आणि दुसरा अजगर आहे, इंडियन रॉक पायथन, तो बिनविषारी साप आहे. सहसा करून जास्त प्रमाणात हिवाळ्यात निघणारे हे दोन साप आहेत, ज्यात दोघीही जाड कातडीचे असल्यामुळे हे हिवाळ्यात जास्त सहवासात दिसून येतात आणि त्यात रसल वायपर हा खूप विषारी साप आहे, घोणस, आणि नंतर अजगर जो आहे तो बिनविषारी सर्प आहे, पण दोघी साप सारखे दिसून येतात आणि या सापांमुळे दोघी साप सारखे दिसल्यामुळे लोक अजगर समजून घोणसचा पकडण्याचा प्रयत्न करतात आणि अशा वेळेस बाईट होऊन, तर मित्रांनो कृपया करून साप दिसल्यास सर्प मित्रांना कळवा. तसेच आम्ही आज डिपार्टमेंटच्या साहाय्याने यांना जंगलाच्या सहवासात, त्यांच्या सहवासात निसर्गमुक्त करतोय. तर डिपार्टमेंट आपल्यासोबत आहे, आपण त्यांना डिपार्टमेंटच्या साहाय्याने रिलीज करूया मित्रांनो.